ठाण्यातल्या वर्तकनगर पोलिटिशननं अट्टल गुन्हेगारांना अटक करण्यात आलं आहे सरायत असणाऱ्या गुन्हेगार सोनं साखळी त्याचबरोबर अनेक चोऱ्या करणाऱ्या संपूर्ण आंबवली परिसरामध्ये राहणारी संपूर्ण इराणी जी चोर आहे त्या चोरांना पकडण्यात वर्तकनगर पोलिटिशनच्या सर्व टीमना यश आलेलं आहे त्या अनुषंगानं अनेक मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे पण मात्र ही सर्व कर्तव्यदक्ष असणाऱ्या टीम जी कामगिरी त्यामुळं ठाणेकरांच्या भोय आपणाला उंचवलेला बघायला मिळतात फिर्यादी वंदना प्रकाश माने यांनी आपल्याला एक दिनांक बारा तीन पंचवीस ला फिर्यादी दिली होती त्याच्यामध्ये सकाळी सहा वाजता ते मॉर्निंग वॉकला जात असताना आईमाता चौकाच्या ठिकाणी एक दोन अनोळखी चौरक्यांनी त्यांची जी सोन आहे चेन मॉर्निंग वॉकला जात असताना ती खेचून नेली होती त्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे एकोणतीस ऑफिस दोन हजार पंचवीस असा बी एन एस तीनशे चार दोन तीनशे नऊ चार आणि तीन पाच असा बी एन एसच्या ह्या सेक्शन खाली गुन्हा दाखल होता गुन्हा दाखल झाल्यापासून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक वर्तकनगर तसेच त्यांची तपास पथकाची टीम जी आहे पी एस आय आणि त्यांची संपूर्ण टीम त्या अनुषंगाने तपास करीत होती तर तपासामध्ये काही तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा त्यांनी उगर किसानला आणि यातील जो आरोपी आहेत जाफर जाफरी आणि संदीप प्रसाद दोघंही राहणारे आंबिवलीचे आहेत दोन्ही आरोपींना त्यांनी दोन तारखेला अटक केली दोन एप्रिलला आणि त्यांच्याकडून साधारणतः पाच लाख पंचवीस हजार दोनशे चाळीस रुपयेचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे त्यामध्ये तीन लाख एक नव्वद हजारचं सोनं आहे त्याचबरोबर दोन मोटरसायकल याच्यामध्ये जप्त केलेले आहेत त्याचबरोबर दोन मोबाईल फोन देखील यामध्ये दे जप्त केलेले आहेत आता सगळे आपण अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून जवळजवळ आठ गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याच्यामध्ये वर्तकनगरचे चार गुन्हे आहेत चितसर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आहे कळवा नवगर आणि खरेदी पोलीस स्टेशन असे आठ गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आलेले आहेत अधिक तपास त्यांच्याकडे अजून सुरू आहेत त्याच्यामध्ये टोटल चौदा गुन्हे म्हणजे आठ गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिलेली आहे त्याचबरोबर याशिवाय चौदा गुन्हे आणि एक बोर्ड ऑफिस आहे असे दाखल असल्याचं जे मॉर्निंग वॉकला जाणारे किंवा रस्त्यावर फिरणारे जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा एकटे जाणारे आहेत तर त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांची चेन स्नॅच करणं ही त्यांची मोड होती आरोपी इराणीच आहे आम्हाला जाफर आहे तो आणि याच्याशिवाय त्याचे जे आधीचे आरोपी आहेत आधीच्या गुन्ह्यातले त्यांच्याकडे आपण तपास करत आहोत आंबिरोली भागातलेच आहे सोळा सगळं जे जुनं रेकॉर्ड आहे आरोपींचं ते सर्व रेकॉर्ड आपण वेगवेगळ्या पोलीस स्टेशन कडून कलेक्ट करत आहोत आणि जे कुठल्या कायदेशीर ज्याच्यामध्ये ते ज्या पद्धतीनं करता येईल कारवाई त्या पद्धतीने आपण ठोस त्यांच्यावर कारवाई करणार आहोत